तर Someshwar रिपोर्टरमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आज आलेलो आहोत सातारा जिल्हा खंडाळा तालुका लोणंद या ठिकाणी. या ठिकाणी 15 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी या दरम्यान शरद कृषी महोत्सव या कृषी महोत्सवाचं आयोजन डॉक्टर नितीन सावंत विचारमंच यांच्या वतीनं केलेलं आहे. या विचारमंचचं हे कृषी प्रदर्शनाचं हे 8वं वर्ष असून या मागच्या प्रदर्शनाला भरपूर शेतकऱ्यांनी भेटी देऊन त्याबद्दल शेतकऱ्यांना माहिती मिळालेली होती शेतीविषयक, शेतीच्या अवजाराविषयी, याविषयी बरंच. यावर्षी 15 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी या कृषी महोत्सवाचं आयोजन केलेलं असून 16 फेब्रुवारी या रोजी देशाचे कृषी मंत्री शरद पवार साहेब यांच्या हस्ते या कृषी महोत्सवाचं उद्घाटन होणार असून शेतीविषयक पूर्ण माहिती या कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना मिळणार आहे. या कृषी महोत्सवाचं खास आकर्षण म्हणजे जगातील सर्वात उंच बैल सोन्या म्हणून आहे तो एक, आणि दुसरं परसबागेतील कोंबडा साधारण बाबा 1 किलो 1.5 किलोचा असतो, पण या परसबागेतील कोंबडा हा 6 किलोचा कोंबडा या कृषी प्रदर्शनाचं प्रमुख आकर्षण. याशिवाय जगातील सर्वात बुटकी गाय पंगनूर जातीची गाय जी आहे, सर्वात बुटकी गाय आहे, ती सुद्धा या कृषी प्रदर्शनाचं महत्त्वाचं आकर्षण असणार आहे. या लोणंदमधील बाजारतळाच्या पूर्ण 5 एकराच्या परिसरामध्ये आपण आता पाहतो पूर्ण तयारी अंतिम टप्प्यात आलेली आहे. या 15 फेब्रुवारी रोजी भरणाऱ्या या कृषी प्रदर्शनाची पूर्ण माहिती डॉक्टर नितीन सावंत विचारमंचचे अध्यक्ष डॉक्टर नितीन सावंत यांच्याकडून आपण घेणार आहोत.
शरद कृषी महोत्सव लोणंद याचं आयोजन यावर्षी 15 ते 19 फेब्रुवारी या कालावधीमध्ये करण्यात आलेला आहे. हा सोहळा लोणंद येथे बाजारतळावरती संपन्न होत आहे. दिनांक 16 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 नंतर देशाचे नेते आदरणीय खासदार पद्मविभूषण श्री शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी सातारा जिल्ह्यातील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. माजी पालकमंत्री बाळासाहेब पाटील, माजी पालकमंत्री शशिकांतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर सर्व मान्यवर. शरद कृषी महोत्सवसाठी कर्जत जामखेडचे लाडके आमदार रोहितदादा पवार हे सुद्धा या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम 5 दिवस चालणार असून पहिल्या दिवशी या कार्यक्रमामध्ये कृषी दिंडी सकाळी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सायंकाळी या ठिकाणी वारकरी संप्रदायाच्या वतीनं माऊलींच्या ओठ्यावरती माऊलींचं पूजन करून कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होईल. त्याचबरोबर 16ला उद्घाटनाचा कार्यक्रम, 17 तारीखला महिला वर्गांसाठी होम मिनिस्टर हा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रविवारी 18 तारीखला सायंकाळी या ठिकाणी सर्व कुटुंबासहित पाहण्यासारखा महाराष्ट्राची लोकगाथा हा आपल्या लोकगीतांचा, लोककलेचा कार्यक्रम सायंकाळी 6 ते 10 या वेळेमध्ये होणार आहे. त्याचबरोबर शेवटच्या दिवशी शाळेतील मुलांच्या वतीनं सांस्कृतिक कार्यक्रम हा 11 ते 4 या वेळेत सोमवारी संपन्न होणार आहे. तरी देखील आपण सर्वांनी या शरद कृषी महोत्सवला भेट देऊन या ठिकाणी असलेले शासकीय दालनं आहेत, याच्यामध्ये शासनाच्या विविध योजना, स्कीमची आपल्याला माहिती मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन खतं, बी बियाणं, अवजारांची माहिती, या ठिकाणी ड्रोनमधून होणारी फवारणी, अशा नवीन तंत्रज्ञान सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गृहोपयोगी वस्तू असतील, खाण्याचे स्टॉल्स असतील, लहान मुलांसाठी मनोरंजनाचे स्टॉल्स असतील, अशा विविध या ठिकाणी गोष्टी आपल्याला स्टॉल्सच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहेत. त्याचबरोबर 41 लाखाचा सर्वात उंच असा खिल्लारी बैल या ठिकाणी एक खास आकर्षण ठरणार आहे. 6 किलोचा कोंबडा हा सुद्धा काही लोकांना पाहण्यासाठी इथे आपल्याला मिळणार आहे. तरी सर्वांनी या कृषी प्रदर्शनमध्ये या शासकीय विभागाकडून विविध पशुपक्ष्यांच्या सुद्धा स्पर्धा घेतलेल्या आहेत, त्याही आपण आपल्या पशुपक्ष्यांना या ठिकाणी आणून या भाजीपाला, फळं याचाही या ठिकाणी स्पर्धा घेतल्या जाणार आहेत. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी सहभाग घ्यावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.